जय शिवराय मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेलो आपण चौरंग किल्ला बघण्यासाठी. खिंडीच्या पुढे आल्यानंतर आपल्याला भवानी मातेचं मंदिर लागते. भवानी मातेचं दर्शन करून आता आपण किल्ल्याचं प्रस्थान करणार आहोत.
या किल्ल्याला चौल्हेरी, चौल्हेर, चौलगड असे पण म्हटले जाते. समोरच आपल्याला भवानी मातेचं मंदिर पाहावयास मिळतं. बघू शकता तुम्ही, शिवकालीन मंदिर आहे.
जय शिवराय मित्रांनो, चौल्हेरवाडीमध्ये आपण गाड्या लावून माझ्या पाठीमागे चौल्हेर किल्ला बघू शकतात तुम्ही. आज किल्ल्याचा पूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. चला तर किल्ल्याचं प्रस्थान करूया.
मित्रांनो, त्र्यंबकेश्वरवरून आम्ही पाच वाजता निघालो. चौल्हेरवाडीमध्ये आम्ही आठ वाजता आलो. साडेआठ वाजता किल्ल्याचा ट्रॅक सुरू केला. बघू शकतात समोरच आपल्याला चौल्हेर किल्ला दिसतो. दोन तीन टप्पे पार करून गेल्यानंतर आपल्याला रॅलिंगचा मार्ग आहे.
त्याची पायपीट करून आल्यानंतर आपण किल्ल्यापाशी येऊन पोहोचतो. बघू शकता माझ्या पाठीमागे किल्ला आहे. आता आपण बाले किल्ल्याकडे प्रस्थान करणार आहोत.
हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यामध्ये चौल्हेरवाडीमध्ये वसलेला आहे.
मित्रांनो, दहा मिनिटाची पायपीट करून आल्यानंतर आपल्याला रॅलिंगच्या साहाय्याने किल्ल्याकडे जायचं आहे. बघू शकतात इकडे समोर तर आपल्याला किल्ला पाहावयास मिळेल. मित्रांनो, इथं गाड्या लावून आपण ह्या रस्त्याने किल्ल्याकडे आलेलो आहोत. बघू शकतात समोर किल्ला आहे. इथून आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे. देवगिरी किल्ल्यावर भुयार व दरवाजे आहे, त्याचप्रमाणे या किल्ल्यावर पण आपल्याला पाहावयास मिळतात. त्याच तुम्हाला दाखवतो, चला जाऊया. इकडे आपल्याला अतिशय सुंदर परिसर पाहावयास मिळतो. इथे आल्यानंतर आपल्याला कातात कोरीव किल्ल्याकडे जाण्यासाठी पायऱ्या पाहावयास मिळतात. इकडे
थोडं आम्ही एनर्जी ड्रिंक घेतोय, रानमेवा, जंगलामधला रानमेवा खातोय.
एनर्जी ड्रिंक काहीच नाही भेटलं
एनर्जी ड्रिंक ओरिजिनल असं खावं लागतं.
जंगलात, काहीच भेटलं नंतर वेळेसाठी हे सुद्धा घ्यावं लागते, बरोबर ना?
प्रवेशद्वार लागला बस.
इथे वरती प्रवेशद्वार आहे, चला तो बघण्यासाठी जाऊया.
भेटतो म्हणते.
दीड तासाची पायपीट करून आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार पाहावयास मिळतो. झुडपाच्या मागे आहे, चला तर तिथे जाऊन बघूया. प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी आपल्याला कातळ करू पायरी मार्ग पाहावयास मिळतो. बघू शकतात अतिशय सुंदर पार पायरी मार्ग आहे.
पहिला प्रवेशद्वार बघू शकतात तुम्ही. चला तर किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जाऊया. देवगिरी किल्ल्यावर आपल्याला भुयारी प्रवेशद्वार आहे. त्याचप्रमाणे ह्या पण ठिकाणी भुयारी प्रवेशद्वार आपल्याला पाहावयास मिळतात. बघू शकतात प्रवेशद्वार.
हा किल्ला गिरणा आणि आर्मा नद्यांच्या खोऱ्यात असून सटाणा शहरापासून सुमारे किमी अंतरावर वसलेला आहे. देवगिरी किल्ल्यावर असलेल्या त्याचप्रमाणे ह्या पण किल्ल्याला भुयारी दरवाजे आहे. अतिशय सुंदर हे दरवाजे आहे. सात दरवाजे आपल्याला पाहावयास मिळतात. हे दरवाजे पाहिल्यानंतर मन एकदम आनंदी होतं.
मित्रांनो, या किल्ल्याला एकूण सात प्रवेशद्वार आहे. आता आपण चार प्रवेशद्वार बघितले आहे, बाकी प्रवेशद्वार बघणार आहोत. चला तर मग बा बघण्यासाठी जाऊया.
दरवाजांमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला समोरच दगडावर मूर्त कोरलेली आहे. काळाच्या ओघामध्ये ती नाहीशी होत चाललेली आहे. इकडं समोर आल्यानंतर आपल्याला शिवपिंड व नंदी पाहावयास मिळतो. समोरच आपल्याला बाले किल्ला दिसतोय, बघू शकता तुम्ही. बाले किल्ल्यावर भगवा ध्वज आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. इथे आल्यानंतर काताकुरू पाण्याच्या टाक्या पाहावयास मिळतं.
मित्रांनो बघू शकतात पुढे बालेकिल्ला, इथे मंदिर आहे. इथून आपल्याला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी भुयार आहे. भुयाराच्या मार्गाने आपण बालेकिल्ल्यावर जाणार आहोत. वरती भगवा ध्वज बघू शकतात. अतिशय सुंदर हा किल्ला आहे. या किल्ल्याला तुम्ही नक्कीच आवर्जून भेट द्या.
हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार सातशे फूट इतका आहे. इथे आल्यानंतर आपल्याला मारुतीरायाची मूर्ती व शेजारी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहावयास मिळते. महाराजांपाशीच आपण जेवणासाठी बसलो.
बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला वाटेत कातळ कोरीव पाण्यात टाका पाहावयास मिळतं. टाक्यामध्ये पाणी येण्यासाठी बघू शकतात चारी मारलेली आहे. अशा दोन्ही पण बाजूला दोन चाऱ्या आहे, या बघू शकतात. अशाप्रमाणे हे टाके भरतं. समोरच इकडं आपल्याला दोन वाडे पाहावयास मिळत आहे, ते आपण जाताना बघणार आहोत. पाहिल्या तसंच हे पण भुयार एक टाक आहे, बघू शकतात. ही वरती तटबंदी तुम्हाला खालून दाखवतो. पाणी साठवून ठेवण्यासाठी ही तटबंदी केलेली आहे. तर इथून ह्या मार्गाने आपण बालेकिल्ल्यात जाणार आहोत.
टाक्यांच्या पुढे आल्यानंतर आपल्याला कातळकुरू पायरी मार्ग लागलेला आहे. पायरी मार्गाच्या वरती चाललेलो आपण. पायरी मार्गाच्या रस्त्यावर आल्यानंतर आपल्याला पाचवा प्रवेशद्वार पाहावयास मिळतो. बघू शकता थोडी पडझड झाली दिसते प्रवेशद्वाराची. इकडं समोर आपल्याला किल्लेदाराचा वाडा पाहावयास मिळतो. झाडं उगलेले आहे, गवत पण खूप वाढलेलं आहे. इकडं समोर आपल्याला वाड्यांची भिंत पाहावयास मिळते. वाड्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला तीन कातळकुरू पाण्यात टाके पाहावयास मिळते.
गांडुळा बघा ना किती झाली.
इकडं वरती आहे.
साफ करायला पाहिजे रे.
मित्रांनो, ह्या वनस्पतीने पूर्ण टाके झाकून टाकलेलं आहे. हे काढलं काढलं पण ते पुन्हा गोळा होऊन या ठिकाणी येत आहे. इडं संवर्धन होण्याची खूप गरज आहे. आपण क किती पण काढले तरी चार टाके तुम्ही बघू शकता. बालेकिल्ल्यावरती ध्वज आहे, तिथं आपण जाणार आहोत आता.
किल्ल्यावर येण्यासाठी आपल्याला दोन टेकड्या पार करून यावं लागतं. समोर इकडं आपल्याला चौल्हेर वाडी पाहावयास मिळते. तिथून आपण किल्ल्याचा ट्रॅक सुरू केलेला होता.
हा किल्ला नाशिकपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा हा किल्ला बागलाण तालुक्यामध्ये येतो. समोर आपल्याला किल्ल्याच्या भागामध्ये कातळकोरीव पाण्याची टाकी पाहावयास मिळतं. आजचा किल्ला बघून आपला पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. वारकरी सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नक्कीच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.
त्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठी टाकी पाहायला भेटते, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा जो मार्ग आहे तो
चौल्हेर किल्ला डन,
चौल्हेर किल्ला डन.
कसा वाटला किल्ला?
एकदम भारी.
खूपच चांगला होता, मस्त.
हो हो. सकाळी आपण साडेआठ फोटो काढल्यानंतर शूटिंग करतो. चौल्हेरचा सर्वात उंच भाग, बालेकिल्ल्यावरील सर्वात उंच बाजू.
या किल्ल्याची एकूण एक गोष्ट पाहण्यासारखी व मनाला प्रसन्न करण्यासारखी आहे. तुम्ही कळवण तालुक्यामध्ये आल्यानंतर चौल्हेरवाडीमध्ये या, नक्कीच या किल्ल्याला तुम्ही आवर्जून भेट द्या.
प्रवेशद्वारामधून बाहेर आल्यानंतर आपल्याला पाठीमागे जायचे. बघू शकतात ही पायवाट आहे. या पायवाटीच्या मार्गाने पाठीमागे कातळकोरीव पाण्याची टाकी बघण्यासाठी चाललेलो आहे. कातळकोरीव दोन पाण्याची टाकी पाहावयास मिळतात. इथे पण वरती बघितल्याप्रमाणेच पूर्ण टाके झाकलेले आहे. पुढं जाऊन बघूया ते टाके कसे आहे. या टाक्यामध्ये पण वेल पांगण्यास सुरुवात झालेली आहे. पण पाहिल्याप्रमाणे टाके हे बघू शकतात. ही चारी मारून त्या टाक्यांत तिकडे नेलेले आहे.
टाक्यांच्या पुढे आल्यानंतर आपल्याला पुन्हा काचा कोरीव उद्ध्वस्त झालेलं टाका पाहावयास मिळतं. येण्यासाठी मार्ग बघू शकतात, अतिशय रिक्सी मार्ग आहे हा. आता पुढे जाऊन बघूया अजून काय. त्या पुढे आल्यानंतर आपल्याला पुन्हा कातकोरीव पाण्यात टाका पाहावयास भेटतं. बघू शकतात हा पूर्ण डोंगराचा भाग त्या टाक्यामध्ये येऊन पडलेला आहे. किल्ल्यावरचं सर्वात मोठं टाकं असावं हे, पण ते आता काळाच्या ओघामध्ये नाहीसं होत चाललेलं आहे. त्या टाक्यापासून खाली आल्यानंतर ह्या रस्त्याने आपण इकडं खाली कातकोरीव पाण्यात टाकं पाहावे जाणार आहे. बघू शकतात झाडाच्या कडाला कातकोरीव पाण्यात टाक आहे. चला तर तिथं जाऊया आता आपण. या मार्गाने खाली आल्यानंतर आपल्याला कातकोरीव पाण्यात टाकं पाहावयास मिळतं. या पण टाक्यामध्ये वेल आहे. या किल्ल्यावर खूप प्रमाणात कातकोरीव पाण्यात टाके पाहावयास मिळतात आपल्याला. पण जेवण केलं त्या ठिकाणी पुन्हा किल्ल्याला वळसा मारून आलेलो आहोत. मंदिरासमोर आपल्याला इथून खाली कातकोरीव पाण्यात टाके पाहावयास मिळतं. तिथं जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.